नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी आज द्वारका सर्कलची पाहणी केली. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर प्रतिक्रिया दिली आहे. पूर्ण जबाबदारी ट्रॅफिक पोलिसांवर आहे. लहान गोष्टी आहेत, पोलिसांना थोडं ट्रेनिंग दिलं तर अडचणी दूर होतील. कुठे अडचणी येऊ शकतात त्याबद्दल सांगितले. आमची कल्पना सांगितली. मोठे ब्रिज आहेत, त्यांना पिलर आहेत, त्यामुळे अडचणी टाळून रस्ता करावा लागेल, असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. दरम्यान रविवारी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक ट्विट केलं होतं. चार मंत्री घरी जाणार आहेत असा दावा त्यांनी या ट्विटमध्ये केला होता. फडणवीस मंत्रिमंडळात रमरमी रमा रमणी, मी दिल्लीत आहे, चार मंत्री घरी नक्की जाणार, चार मंत्री नक्की घरी जात आहेत, पाचवा गटांगळ्या खात आहे. मिंधे अजितदादांचे मुख्य नेते अमित शहा यांनी निर्णय घेतला, महाराष्ट्रात वेगवान घडामोडी लवकरच सुरू होतील, असं ट्विट राऊतांनी केलं होतं. राऊतांच्या दाव्यावर आता मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. संजय राऊत यांच्या ट्विटवर प्रतिक्रिया देताना मंत्री छगन भुजबळ यांनी खोचक टोला लगावला आहे. त्यांनी संजय राऊत यांना डिवचलं आहे. चार मंत्री घरी जाणार असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर प्रत्युत्तर देताना आम्ही पण आता घरीच चाललो आहोत असं उपरोधिक टोला भुजबळ यांनी लगावला आहे. माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामुळे वातावरण चांगलंच तापलं आहे. विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. यावर देखील भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विरोधकांची मागणी आहे त्यावर मी काही बोलणार नाही, मला काही कल्पना मला काही कल्पना असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. दरम्यान काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोरच छाव्याच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली होती. याबाबत भुजबळ यांना विचारले असता त्यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. मला काही माहीत नाही, जे झालं ते पाहिलं आहे, त्यांनी सांगितलं असं भुजबळ यांनी यावेळी म्हटलं आहे.